मित्रांनो, व्हिडिओ नंबर 365. चला तर सुरू करूया आणि बघूया आजचा काय विषय ते समजून घेऊया. आजचा विषय मित्रांनो, हृदय रुग्णांनी तेलकट तुपकट आहार टाळून निरोगी राहावे. हृदय रुग्णांनी तेलकट आणि तुपकट आहाराचं सेवन टाळून निरोगी राहावे, कसं ते बघूया. तेला तुपामध्ये 100% स्निग्धता असते आणि त्यात ट्रायग्लिसराईड असतात. रक्तात ट्रायग्लिसराईडची पातळी वाढते आणि जेव्हा ही पातळी 130 mgपेक्षा अधिक असते तेव्हा ब्लॉकेज तयार होऊ लागतात. बापरे. त्यामुळे तेल तूप हृदयासाठी चांगले नसते. निरनिराळे तेल आणि तूप हृदयासाठी कसे घातक असते हे सविस्तर जाणून घ्या. सॅच्युरेटेड ऑइल. जेव्हा फॅटी ॲसिडच्या साखळीत सर्व कार्बनचे परमाणू हायड्रोजनच्या दोन परमाणूशी जुळलेले असतात आणि कोणताही कार्बन परमाणू एकटा नसतो, तेव्हा हे सॅच्युरेटेड ऑइल तयार होते. बापरे. उदाहरणार्थ वनस्पती तूप, डालडा तूप इत्यादी. तूप. भारतात हा समज आहे की तुपाच्या रूपातील तेल वा चरबीमुळे शरीराला शक्ती ऊर्जा मिळते, शक्ती आणि ऊर्जा मिळते. पण आपण तेल दोन रूपात सेवन करतो, एक तर जेवणात प्रत्यक्ष तेल वा तूप मिसळून व दुसरे वनस्पतीमध्ये असलेल्या तेलाद्वारे. पहिल्या प्रकारचे तेल दृश्य तेल व दुसऱ्या प्रकारचे तेल अदृश्य तेल समजले जाते. तूप सॅच्युरेटेड ऑइल आहे, बापरे, ज्यामध्ये कोलेस्ट्रॉलचे प्रमाण खूप जास्त असते. कोलेस्ट्रॉल ब्लॉकेज बनवते, त्यामुळे हृदयरुग्णांनी आहारात तुपाचा वापर करू नये. बापरे. माशाचे तेल. असे मानले जाते की माशाचे तेल हृदय रुग्णांसाठी उत्तम असते, कारण यात ओमेगा-3 फॅटी ॲसिड जास्त असते व ओमेगा-6 कमी. पण हे लक्षात घ्यायला हवे की या तेलाचा स्रोत मासे म्हणजे सजीव असून सजीव निर्मित तेलात कोलेस्ट्रॉलचे प्रमाण खूप जास्त असते, जे ब्लॉकेज बनवते. त्यामुळे माशाच्या तेलाऐवजी खनिज पदार्थ व डाळी खाणे लाभदायक असते, कारण हे ओमेगा-3चे उत्तम स्रोत असतात.
आणखीन एक मुद्दा बघूया मित्रांनो. लसणाची एक कळी मधासोबत खा, डॉक्टरकडे जाण्याची वेळच येणार नाही. Very good. बघूया काय ते. पचनक्रिया सुधारते. लसूण आणि मधाचं कॉम्बिनेशन पचन तंत्रासाठी फार फायदेशीर मानलं जातं. याने पोटातील सूज, अपचन, गॅस आणि बद्धकोष्ठता यासारख्या समस्या दूर करण्यास मदत मिळते. आरोग्यसुद्धा चांगलं राहतं. वजन कमी करण्यास मदत. रिकामे पोटी लसूण आणि मधाचं सेवन केल्याने मेटाबॉलिझम बूस्ट होतो, ज्यामुळे वजन कमी करण्यास मदत मिळते. Very good. याने शरीरात जमा झालेला एक्स्ट्रा फॅट वेगाने बर्न होतो, ज्यामुळे वजन नियंत्रणात राहते. छान, व्हेरी गुड. ब्लड शुगर होते कंट्रोल. लसणाच्या सेवनाने ब्लड शुगर लेवल कंट्रोल राहण्यास मदत मिळते. तेव्हा हे मधासोबत खाल्लं जातं तेव्हा ब्लड शुगर स्थिर राहते आणि डायबिटीजचा धोका कमी होतो. Very good. सर्दी आणि खोकला होतो दूर. सर्दी आणि खोकला होतो दूर, कसा ते बघूया. लसूण आणि मध एकत्र खाल्ल्याने छातीतील खवखव, खोकला आणि सर्दी दूर होण्यास मदत मिळते. यात प्रीबायोटिक गुण असतात, जे इन्फ्लेमेशन कमी करण्याचं काम करतात आणि शरीराला लवकर बरं करतात. Very good. कसं कराल सेवन बघूया. लसणाचं सेवन, 1 ते 2 लसणाच्या कळ्या तुकडे करा. हे तुकडे 1 चमचा मधात रात्रभर भिजवून ठेवा. सकाळी रिकाम्या पोटी या मिश्रणाचं सेवन करा. त्यानंतर 15 ते 20 मिनिटे काहीच खाऊन पिऊ पिऊ नका, काहीच खाऊ पिऊ नका. आणि अशा प्रकारे मित्रांनो, आजचा आपला 365वा व्हिडिओ संपलेला आहे. आणि तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कॉमेंट जरूर करा. नमस्कार, जय हिंद.